मोठ्याचे शंभर आहे, बारकीचे पन्नास.
मोठ्याचे शंभर, बारक्याचे पन्नास. एकावरूनच की सिंगल सिंगल एकत्र जाऊ शकतात?
नाही, एकत्र जाऊ.
मंडळी नमस्कार, मी आता आहे भाट्ये बीचला. रत्नागिरीमध्ये एक हा बीच आहे, एवढा काय मोठा नाही आहे, एकदम नॉर्मल आणि छोटा बीच आहे. आणि मी बीचचा जे पब्लिक जे बसलं ते एकदम नॉर्मल बसले. आता संध्याकाळचे वाजलेत पाच, मी तुम्हाला दाखवतो. बघा हा माझा मित्र आहे प्रमोद चिले. आणि बघा इथे उंट वगैरे आहे, उंटावरूनच सवारी तुम्ही करू शकता. बाकी काय ट्रॅक्टर किंवा काय असं काय गाडी बिडी कोणती दिसत नाही. तर बघा हे इथं चेअर वगैरे म्हणून छोटे छोटे स्टॉल आहेत, खाद्यपदार्थ आहेत. त्यानंतर बघा हा बीच तुम्हाला मी दाखवतो, एवढा काही खास नाही वाटत आहे. तर तुम्ही जर आला तिकडे तर येऊ शकता. लहान मुलं खेळतात.
हे बघा, इथं उंट आहेत, दोन आहेत. काय तिथे पण मला वाटतं पब्लिक एवढं नाहीये. किती आहेत उंटाचे?
मोठ्याचे शंभर आहे, बारकीचे पन्नास.
मोठ्याचे शंभर, बारक्याचे पन्नास. एकावरूनच की सिंगल सिंगल एकत्र जाऊ शकतात?
नाही, एकत्र जाऊ.
अच्छा, मोठ्याचे शंभर, बारक्याचे पन्नास, म्हणजे दीडशे रुपये. किती राऊंड मारता इकडून?
ते समचा नाही ना.
अच्छा, हा ते स्मशान, तिकडून इथे इथे परत येता.